पटापट पियाचं असतं, टाइमपास नाही करायचं.
हम्म.
मग तुला ते वेडं बोलणार जर दूध नाही पियाला तर. रात्री तर रोज दूध पियाला पाहिजे तू एक ग्लास. दूध पियत नाही तू.
हा हा पण उठतोय.
हा मग तो पिणार, तो शहाणा आहे, तो गुड बॉय आहे. तू पण गुड बॉय आहे ना? दूध पियाचं असतं रात्रीचं. धर, त्याला विचार तू गुड बॉय आहे काय?
तू
नीट विचार त्याला, गुड बॉय आहे का विचार.
हा तो उभा आहे.
हा मग तू दूध पितो,
मी
तू नाही पियत,
हा हा मी
तू पितो, तू नाही पियत दूध.
थांब.
तुला जबरदस्ती द्यायला लागतं दूध पी.
हा हा ए थांब मला.
चल पटापट पी, थंड झालं दूध, चल
हा ए हा हा पहिला येतो. तू आता ना बस झाला.
चल बस झाला, बस झालं दूध, बस झालं, तर रुमाल झालं खेळणं, बस चल दूध पिया.
ए
हा बस झालं, मी पाचतोय तुला, चल.
आवाज छान आहे.
हा मग तो शहाणा आहे ना, तो गुड बॉय आहे, मग तू पण गुड बॉय ना, वेद गुड बॉय आहे
तो त्यांनी पाना आहे.
ना.
हा
काय नाही तू हम्म
हे बघ, तो नाही खाई, तो नाही पियत.
नाही पियत, त्याला बोल दूध पी.
पी दूध
हा काय बोलणार तू?
दुपी दुपी.
हम्म बस झालं, आता तू बोल.
आता तुम्ही
हम्म
आता बोल.
मस्त आहे, बापरे.
मज्जा आहे.
त्याला सांग मस्त आहे दूध, तू पण पियाचं रात्रीचं.
तू दातीचा तू पण पियाचा मच्छी नाही करायची.
हा मग स्ट्रॉंग बॉय बनतो काय?
छान म्हणतो.
स्ट्रॉंग बॉय कसा बनतो? असा असा.
जा.
हम्म असा असा स्ट्रॉंग बॉय बनतो.
हा हा नाही म्हणत.
का नाही बनत तो स्ट्रॉंग बॉय?
म्हणतो.
मग तो दूध पियाला की स्ट्रॉंग बॉय बनणार तो. म्हणून त्यासाठी रोज दूध पियाचं असतं.
रोज तू पियायचा असतो रोज.
हा तू नाही पियत काय करणार?
तर काय प्यायचं? आम्ही आम्हाला त्याला मारायचं आम्ही.
काय करणार? हम्म, मारायचं त्याला आहे.
हा.
हा, तू दूध नाही पिली की त्याला मारू आपण. हा, त्याला सांगूया पप्पाला मारायला.
आपण नाही पिया. त्याला मार.
हा.
या हा.
कसा नाही सोडू कशाने काय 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 मारूया आपण?
सोडून होतो. तू नाही पियत.
नाही पियत.
नाही, तू नाही होत बॉय.
स्ट्रॉंग बॉय नाही होणार.
तू नाही होणार.
अरे बाप रे, अरे मला माहितीच नाही स्ट्रॉंग बॉय होणार.
ह्याच्या ह्याच्या ह्याला थंड खायचं, थंड.
हा. हो.
हा, थंड.
अरे बापरे.
हे बघ, शंभर टक्के चारशे नव्याण्णव ला हे दोन एक.
चल रे, चल नंतर मोबाईल बघ तिकडे मम्माचा. चल धर.
नक्की हे चांगले असेल काय?